आणि जसं आपण आप्पाने किंवा जयश्रीताईंनी सांगितलं, ही निवडणूक आमची नाही आहे, ही निवडणूक तुमची आहे. म्हणजे तुम्हाला कोणता उमेदवार पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्हाला हेच उमेदवार जर पाहिजे असतील आणि जसं विकास कामं त्यांनी ठेवलेली आहेत तर तुम्ही सगळं जाता येता देखील पाहता किंवा सलगर काय लांब नाही, शिवाला शिव आहे, तर विकास कामं ही खरोखरच चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि आपणच्याबद्दल किंवा याच्याबद्दल या पंचक्रोशीमध्ये देखील दुमत कुणाचं मला तर वाटत नाही आहे. त्यांच्यावर सर्वांचा विश्वास आहे आणि ते निश्चितच या तुम्हाला सांगतो या निवडणुकीला देखील भरघोस मतांना या ठिकाणी निश्चित निवडून येणार. आणि तशी बुद्धी, तशी शक्ती हा तुमचा जो पांढरीचा सिद्धेश्वर आहे आणि सलगरचा पण सिद्धेश्वरच आहे आणि आपल्या एरंडोलीची सर्वात मोठी शक्ती म्हणजे आदिशक्ती आहे आणि ती शक्ती तुम्हाला सांगतो आपल्या पाठीशी असल्या कारणानं हे आपल्याला कुठेही तुम्हाला सांगतो या ठिकाणी अडचण वाटत नाही असं मला वाटतं. तरी तुम्ही सर्वांनी कंबर कसून कामाला लागलं पाहिजे एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आणि आपल्याला जे स्वातंत्र्याचं जे मतदानाचं जे अधिकार दिलेला आहे ते योग्य तुम्ही सर्वांनी वापरावं आणि योग्य मतदारांना या ठिकाणी निवडून द्यावं. आणि तुमच्यासमोर हे दोन अगदी म्हणजे कलंक नसले अगदी कोरे तुम्हाला सांगतो उमेद-, उमेदवार आहेत, त्यांचं आडनाव पण कोरे आहे आणि हे तर पाटील आहेत, त्यामुळे काय या ठिकाणी अडचण असं आपल्याला काय वाटत नाही. तर त्या पद्धतीने सर्वांनी तुम्ही निर्णय घेऊन आणि ज्येष्ठतांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही प्रत्येकजण एक उमेदवार आहे असं तुम्ही तुमच्या मनामध्ये घेऊन जिथं जाईल तिथं तुम्ही तुमचं तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी मत आणि पटवून देण्याचं तुम्ही काम करायला पाहिजे. कारण वेळ कमी आहे आणि गावं जास्त आहेत आणि हे सगळे तुम्हाला प्रत्येक व्यक्ती जो जाऊन पोचतीलच असं सांगता येत नाही. तर तुम्ही त्याचं प्रतिनिधित्व तुम्ही सर्वांना करावं लागणार आहे आणि ते करण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वांनी करा. आणि पुनश्च एकदा तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टीचे हे जे जयश्रीताई आणि ललिताताई हे जे तुम्हाला सांगतो जे उमेदवार आपल्या पार्टीकडून जे मिळालेलं आहे त्यांच्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करून त्या कमळाच्या बटनावर तुम्हाला सांगतो का नाही बटन दाबून त्या दोघांना देखील आपल्या हितासाठी, त्यांच्या हितासाठी नाही, आपल्या स्वार्थासाठी त्याला तुम्हाला सांगतो निवडून देण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वांनी करावं. आणि तशी बुद्धी, तसं ज्ञान, तशी शक्ती दयागण पार्वती परमेश्वर जगदादी जगद्गुरु पंचाचार्य मन्मथाचार्य बन संत आणि आपल्या गावचं जे पांढर आहे सिद्धेश्वर हे तुम्हा सर्वांना देवाचं अभिचिंतन करून वाघरुती सेवा श्री सद्गुरुनाथाच्या चरणावर.